Guys, good morning. कशा आहात सर्वजण? तर आज खूप पाऊस आलेला आहे आणि आपल्या शिवाजीराजे बघा थोडेसे भिजलेले आहेत आणि खूप जास्तच पाऊस आलेला आहे आज. ढगफुटीचा इशारा दिलेला आहे, त्याच्यामुळे सांगू शकत नाही किती पाऊस पडतोय, पण लयच भयंकर पाऊस पडणार आहे असं वाटतंय. आणि शिवाजीराजे आपले थोडेसे भिजलेले आहेत, फक्त घरापासून गाडीत बसेपर्यंत भिजले बघा, एवढ्या जवळच्या जवळच्या अंतरात आहे ना. हम्म आता मस्त हो, आता मस्त शाळेत निघालेले आहेत बॅग वगैरे घेऊन.
आणि हे तुटलं.
आणि आपण आता वडगाव शिंदेमध्ये पाणी देणार आहोत. जाता जाता शिवला सोडणार आहोत आणि तसंच पाणी देणार आहोत. आठवडा झालाय आपल्या पाण्याचा व्यवसाय बंद होता, कारण आपली गाडी आठवड्यापासून शोरूमवर उभीच होती ते टायरच्या वॉरंटीसाठी. तर आता सगळं फायनली क्लिअर केलेलं आहे. तरी पण आज सकाळी एक टायर परत हवा चालली होती म्हणून चेक करायला गेलो, तर ते प्रॉब्लेम काय झालाय, त्याच्यातनं दहा बारा ठिकाणावरनं हवा चालली आणि एक खिळ नॉर्मली छोटंसं खिळा होता, चूक होती, तर ती तर काढलेलीच आहे, परंतु हवा जात होती त्या ठिकाणचं सगळं असं परत प्रॉब्लेम आला असता म्हणून ट्यूब टाकली त्याच्यामध्ये. आणि आता ट्यूब टाकून आपण गाडी चालू ठेवलेली आहे. आणि आता फायनली शिवला सोडूयात शाळेत. आणि खूप धुकं तयार व्हायला लागलंय मित्रांनो, कारण काचा बंद आहेत पूर्ण. आपण आता रुमाल बाकीचे सगळेच फडके वगैरे आणायचं विसरलोय. <laughs> शिव पडला माग गाडीवरती गेल्यावर. मित्रांनो फायनली वडगाव शिंदे येथे पाणी देऊन झालेलं आहे. आणि आता पाहू शकता मी किती भिजलेलो आहे, कारण पावसाच इतका येतोय ना की कंटिन्यू लागून राहिलेला आहे पाऊस, त्याच्यामुळे भिजायचीच वेळ आलेली आहे, काय पर्यायच नाहीये. तर रेनकोट वगैरे घातला असता पण रेनकोटच सापडत नाहीये. आणि जॅकेट होतं ते जॅकेट घातलं, सकाळी थोडंसं भिजलेलं होतं टी शर्ट वगैरे, मग म्हटलं जाऊ दे आता भिजलेलोच आहे तर राहू दे आता परत भिजूयात म्हणून थोडं भिजलो. काय झालं? कशाने? मूतखड्यामुळे व्हायला लागलेत उलट्या. तुला औषधं घेतलं का नाही?
घेतलं की आता येणार घेतलंय पण.
एनर्जेल पण पहिलं का? एनर्जेल पण पिलं तरी अशक्तपणा आलाय. मग आता काय थोडंसं खा मग, पण आता उलटी होती म्हणल्यावर कसं काय? बाळा झोपून नसते करायचा अभ्यास, बसून कर की. शिव अय बा, बसून का नाही करत शिव?
मला चांगलं नाही वाटत.
असं का? मग शाळेत झोपून करतो का?
नाही.
मग मग शाळेत कसं बसावं लागते? बघा मित्रांनो, शिव फिफ्टीन काढतोय. अरे वाकडा काढला, वाकडा काढला, खोडा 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 खोडा. <laughs> चांगला काढतो काढतो आणि मध्येच वाकडा काढतो आहे ना. छान काढायचा हा, बघू कसं काढतो, बघू दाखव फर्स्ट.
हम्म, व्हेरी गुड, खूप छान काढलाय.
बीला चौकोन करायचं, ठीक आहे. मग आता हे बघ, बी कुठे आहे? हे बघ, बीला असं चौकोन नाही करायचा, असा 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 असा, म्हणजे बी चुकलं बा, ठीक आहे. हे पण मोडावं लागणार आहे. हा, आता सीला काहीच नाही करायचं, सीला फक्त राईट करायचं, ठीक आहे.
राईट.
हा,
तर मित्रांनो, आपण आता वॉटर पार्कला निघालेलो आहे सेकंड ट्रिप घेऊन.
अजून कसं?
आधी वडगाव शिंदेची एक झाली होती शिवला शाळेत सोडवता वेळेस. आता आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे करून निघालेलो आहे आणि आता सी एन जी संपत आलेला आहे. आता पुन्हा सी एन जी टाकू इकडे पंपावर. तर सी एन जीला चार पाच रिक्षा लागलेल्या आहेत समोर आणि फोर व्हीलरची लाईन वेगळी असते मित्रांनो इकडे या पंपावर, माऊली पेट्रोल पंप.
आणि काय
आता सीला राईट आहे ना, कर मग. हां, व्हेरी नाईस. अजून कुठे कुठे आहे सी? अजून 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 सी तर खूप आहेत रे. <laughs> व्हेरी गुड, व्हेरी गुड. वा वा, क्या बात ही. लय भारी अभ्यास केला शिवने आज. मित्रांनो, शिव पहा आज किती फ्रेश वाटतोय. टिक्का वगैरे एकदम छान परफेक्ट लावलेला आहे आणि टोपी वगैरे मस्त घातलेली आहे. किती भारी वाटते गोंडस बाळ.
गोंडस बाळ कोळी.
हा, कोळी कोळी. आणि मग आता अभ्यास करतोय शिव.
त्याचं कानाचं पण थोडस बरं झालंय. हे बघा.
हा, आता इन्फेक्शन कमी झालं मित्रांनो. लाल लाल काय आलंय ते कळत नाहीये, म्हणजे मला असं वाटतं ते फोड फुटले असतील म्हणून लाल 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 झाले.
थांबा अशी हलू नको. हम्म हम्म.
पण ठीक आहे, हळूहळू थोडंसं वाटतंय असं बरं होत आलंय.
उद्या तर परत दवाखान्यात न्यायचंच आहे त्याला दवाखान्यात परत एकदा.
हम्म, आता पाच दिवसांनी बोलवलं तर जाऊन घेऊ एकदा.
पाच दिवसांनी बोलवलं. हा, जावंच लागणार आहे.
हम्म हम्म.
<clears throat> Medicine संपत आले ना.
तर आपली लाईन तर काही हटत नाहीये लवकर मित्रांनो. फक्त फोर व्हीलरची लाईन पुढे पुढे चालली आहे आणि रिक्षा अजून तसेच थांबलेले आहेत खूप वेळच्या.
मी काय करायचं
तुम्ही खाली का नाही उतरले?
ऐका ना, ओ याला काय करायचं?
त्रिकोण, ट्रायंगल. खाली उतरायचं असतं माहिती का सीएनजी भरतानी वेड्यांनो.
हा,
मग चला, झालं आता भरून. आता आम्ही मस्तपैकी निघालेलो आहे वॉटर पार्कला. शिवचा अभ्यास बघा किती जोरात चालू आहे मित्रांनो. छान अशी थंडगार हवेमध्ये मस्त झोपतोय.
घर उभे झोपलाय.
हा, वातावरण असं झालंय पावसाळी थंडगार, त्याच्यामुळे त्याला लय झोप आली. कारण अभ्यास दिलाय ना आता. मोबाईल हातात असता तर अजिबात झोप नसते आली, अशी गोष्ट आहे.
देऊ का मोबाईल? मोबाईल देऊ का? हे घे, घे मोबाईल, मोबाईल घे, मोबाईल घे, हे घे मोबाईल घे, मोबाईल घे, मोबाईल घे, हा हा मोबाईल घे, मोबाईल.
<laughs> आता नाटकं करते, त्याला माहित झालं ना आता.
झोप येते.
झोप येते होय, मला वाटलं विचार करते काही. तिसरी ट्रिप कंप्लीट करून आलेलो आहे आणि शिवला काय होते माहित नाही. बघा बरं, मी व्हिडिओ चालू केला ना तर लय उड्या मारतो, लय उड्या मारतो आणि लय बडबड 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 मधी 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 करतो. म्हणजे मी व्हिडिओ चालू केला की त्याची उड्या चालू होणार, बडबड चालू होणार, त्याच्या धिंगाणा चालू होणार. असं असतंय शिवचं मस्त पैकी काम. असं हे हे असंही. <laughs> मित्रांनो, तुम्ही कमेंट करत नाहीये, नक्की लवकरात लवकर कमेंट करा आणि कळवा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतायत, काय आहे ते. नाहीतर आम्ही बनवतोय व्हिडिओ टाकतोय पण आम्हाला कळतच नाही की व्हिडिओ तुम्हाला आवडतंय का नाही आवडतंय. तुम्ही लाईक पण करत नाही, कमेंट पण करत नाही, तर नक्की कमेंट करा. आणि आता प्रगतीचं किडनी खूप दुखत आहे <laughs> कारण किडनी स्टोन आता जास्त वाढलेला आहे, त्याच्यामुळे किडनी खूप भयंकर दुखतीये. तर आता ती छान
आई काय बनवते तो?
कढी.
कढी बनवायला घेतलेली एक प्रगतीने. तर मस्त कोथिंबीर फ्रेश अशी घेतलेली आहे, हे दही घेतलेलं आहे,
त्यात आलं टाकले.
आलं लसूण टाकलेलं आहे. आणि आता शिव काय खेळतोय, कशी खेळतो?
बनवू. अशी ठेवला.
हम्म, वाचते का?
हो.
बर, हा पाऊस येतोच आहे.
ठेवला.
अरे वाघ चालला, वाघ चालला, बिबट्या चालला.
हा.
ते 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 ते
ते क्या
कॅटला मी वाघ म्हणलो, ही बिबट्या. डेंजर काम हे बाबा. सकाळपासून पाऊस चालू आणि अजिबात पाऊस उघडलेला नाही आज दिवसभरामध्ये. पण आज तीन ट्रिप कंप्लीट केलेल्या आहेत. पहिली ट्रिप केली वडगाव शिंदेमध्ये, दुसरी ट्रिप केली वॉटर पार्कला आणि आता तिसरी ट्रिप लोहगावची कंप्लीट करून आलेलो आहे.
करायची कट करायची नाही का?
आणि शिवला लय धिंगाणा सुचतोय. अरे कोणाला गोळी मारतो? सबस्क्रायबरला? <laughs>
नाही केलं म्हणून.
सबस्क्रायबरला म्हणाव जल्दी से जल्दी मेरे को सबस्क्राइब करो वरना कौन आ जाएगा, शिव आ जाएगा. <laughs> तर मित्रांनो, शिव आता मस्त अभ्यास करणार आहे आणि मला म्हणा चला पप्पा आपण अभ्यास करू.
आज पहिल्यांदा फर्स्ट टाइम आयुष्यात म्हणलं बाबा.
<laughs> तर पर्पल कलर घ्यायचा बाळा आणि पर्पल कलरनी असं इथून पर्पल कलर इथून पकडायचा आणि असं जॉईन करायचा, परत इथून पकडायचा असं जॉईन कर, पर्पल कलर. हा हा आणि आता साडे दहा वाजलेले आहेत.
आणि तो पर्पल या
हा चलो, हो
कलर बॉक्स.
हा हा क्रेयॉन्स आहे ना?
हा, हिचं नाव बी टाकले मॅडमनी.
हो हो करून घेऊ आता कंप्लीट.
गुड. आता कढीची तयारी झालेली आहे आणि मिरच्या वगैरे टाकलेल्या आहेत. इथं फोडणी करायला ठेवलेलं आहे. कोथिंबीर घेऊन कापून त्याच्यामध्ये टाकायची राहिली आणि इकडे पापड वगैरे तळून ठेवलेत आणि याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे. भरपूर कोथिंबीर टाकली.
है ना तर?
हम्म, तर अशी मिक्स करून आता त्याची कढी बनणारी चांगली. तडका आहे त्याच्यामध्ये आता टाकलेली आहे कढी. आणि हे गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी पण त्याच्यामध्ये
हे म्हणजे आपल्याला जसं लागेल तसं घ्यायचं.
पप्पा, माझं झालं.
मिक्स करायचं. म्हणजे कसं, हम्म.
पप्पा, माझं झालं.
काय व्ही पण केला, अरे वा, ऑरेंजनी.
हा.
आणि ब्ल्यू पण केलं.
हा.
ब्ल्यूनी काय केलं, यू.
हा.
वा, लयच भारी, कंप्लीट केलं. आता पुढं कुठलं राहिलं अजून करून घे. हा, त्याच्यावर काय लिहिलंय बघा. आता कढी मस्त अशी खमंग असा वास सुटलेला आहे.
एस.
हा
एक्स ला ब्राऊन देत.
आता एक काम करा,
हा
एक्स ला ब्राऊन देत.
ब्राऊन दे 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 ब्राऊन दे. फायनली आपली कढी तयार झालेली आहे आणि आता मस्त त्याचा आस्वाद घेऊयात आणि पाहूयात कशी झाली आहे ते.
ये माझा झेब्रा झाला.
हा, खूप छान झालेली आहे आणि तिखट आहे.
पप्पा, माझा माझा ते झेब्रा झाला.
हो, मस्त झाली. हा, वाव,
हा. आता माझा बाकी राहिलं.
ठीक आहे, भात
मस्त.
ए,
हा, आपला राईस पण झालाय, पापड पण झाले, कढी पण झाली आणि चपात्या पण झालेल्या आहेत.
निघलं रे.
तर आपण आता जेवण करूया.
भात
पप्पा, माझं सगळं झालं.
Wow, very good. ये बाळा, अभ्यास करून झाला ना?
नाही, मला अभ्यास करू दे.
बर बाळा, आता आपण जेवण करणार आहोत. तर शिवला पण आता भरवणार आहोत, कारण शिव आता व्यस्त आहे अभ्यास करण्यामध्ये.
व्यस्त आहे.
तर शिवला आम्ही चारणार आहे. आणि आता आपला आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चलो बाय.